अनिल देशमुख का घाबरत आहेत? वाझे यांनी स्वतःची नार्को टेस्ट करावी अशी मागणी केली जात आहे. त्यात सत्य बाहेर येऊ द्या असे गंभीर आरोप यावेळी परिणय फुके यांनी केले आहेत.
देशमुखांवर गंभीर आरोप केले. मी नार्को टेस्ट करायला तयार असं ते म्हटले. त्यानंतर अनिल देशमुखांनी फडणवीसांवर आरोप केले की वझेला हाताशी धरून माझ्यावर आरोप केले जात आहेत.
बघा, असं आहे की ज्यावेळेस वझे म्हणून राहिले की माझी नार्को टेस्ट करा, त्यावेळेस नार्को टेस्ट जर खरं जर अनिल देशमुखांना हे शाश्वत आहे की त्यांनी काहीच केलं नाही, तर ते भिवून कोण कशाला राहिले आहेत? आणि जर त्यांना जर असं वाटत असणार की वझेची नार्को टेस्ट, वझेने काही स्टेटमेंट नाही दिलं, वझेने नार्को टेस्ट करण्याची मागणी केली त्याची स्वतःची, आणि त्याच्या स्वतःच्या नार्को टेस्टमध्ये काय खरं काय खोटं, म्हणजे ते वझेंची नार्को टेस्ट झाल्यावर दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाणार. आणि अनिल देशमुख जे मागील आठवड्याभरापासनं जे फडणवीस साहेबांना या सगळ्या याच्यात फसवण्याचा प्रयत्न करतात आहे, त्यांचं पितळ कुठेतरी उघडं होणार.
तुमची मागणी आहे का ही की वझेची नार्को टेस्ट खरंच करायला पाहिजे जेणेकरून वास्तव बाहेर येईल, अशी मागणी आहे का तुमची?
बघा, या सगळ्या याच्यात सगळं जे संशयास्पद आहे आणि अनिल देशमुखांनी स्टेटमेंट केल्यानंतर हे सगळं लोकांच्या मनात एक संभ्रम निर्माण झालेला आहे आणि निश्चितच काय खरं काय खोटं हे करण्यासाठी खरं वझेंचं नार्को टेस्ट झालं पाहिजे.
ते म्हणाले की वजेवर विश्वास ठेवता येऊ शकत नाही असं स्वतः हायकोर्ट म्हणतात.
बघा, असं आहे की वझे हे बडतर्फ होते. एक बडतर्फ अधिकाऱ्याला परत पोलीस सेवेमध्ये घेत असताना स्वतः हे अनिल देशमुख गृहमंत्री असताना वझेला त्यांनी पोलीस विभागात घेतलं, तर त्यावेळेस त्यांची विश्वासार्हता होती का अनिल देशमुखांना? त्यावेळेस त्यांना त्यांच्यावर भरोसा होता काय?
वजींनी जयंत पाटलाचं सुद्धा नाव घेतलेलं आहे.
तुम्ही पण
बघा, या सगळ्या याच्यात आणखीनही लोकांचे नाव येणार. त्या 100 कोटीचा जो घोटाळा होता, महिन्याचे 100 कोटीची वसुली संपूर्ण महाराष्ट्रातल्या बार ओनर्सकडनं आणि बाकी लोकांकडनं, व्यावसायिकांकडनं जे होत होती, त्या 100 कोटीचे हिस्सेदार अनेक आहेत आणि त्यात जयंत पाटील असतील, आणखीनही मोठे मोठे नाव त्यात येतील आणि निश्चितच मोठा पैसा याच्यात इन्व्हॉल्व झालेला आहे.
भाजपचा असा दावा आहे की अनिल देशमुखांनी वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून कलकत्ता इकडनं तिकडनं पैसे फिरवले.
बघा, असा अनिल देशमुखजींनी ज्यावेळेस फडणवीस साहेबांवरती आरोप केले त्यावेळेसच माझ्याकडे अनेक लोक आले. मी त्या संदर्भात आपल्याला सांगितलंय की याच्या आणखीनही पुरावे लोकांपर्यंत आहे. कलकत्तामधनं जवळपास 30 कंपन्यांचे पैसे यांच्या विविध संस्थांमध्ये, विविध खात्यांमध्ये, यांच्या नातेवाईकांच्या खात्यामध्ये आलेले आहे. पण मी त्या संदर्भातले कागद मागवलेले आहे आणि ज्या दिवशी मला माझ्याकडे पुरावे पक्के असतील त्या दिवशी या संदर्भातलं एक हायकोर्टात मी स्वतः एक केस टाकणार आहे.
हिंदी में जानना चाहेंगे आज जो।